ईपीएस पंच्याण्णव निवृत्त कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी गेल्या दहा वर्षापासून देशभरात साखळी उपोषण सुरू आहे या संघर्ष राष्ट्रीय संघ समितीच्या वतीने ते सव्वीस सप्टेंबर दरम्यान विविध स्वरूपाची आंदोलने देशभरात करण्यात येणार आहेत या मार्फत ईपीएस पंच्याण्णव निवृत्त कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या मागण्या केंद्र सरकारने मान्य कराव्या असा आग्रह समितीने धरला आहे त्याच अनुषंगाने आज सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांनी बुलढाणा जिल्हा अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी केली दोन वेळा पंतप्रधान आणि इतर मंत्र्यांसोबत चर्चा करून मागण्या मंजूर करण्यात आल्या मात्र अजूनही अंमलबजावणी होत नसल्यानं यापुढे तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे ई पी एस पेन्शन अधिकाऱ्यांना पेन्शन वाढून देण्यात यावी महागाई भत्ता देण्यात यावा पती पत्नींना आरोग्य सेवा देण्यात यावी यासह इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या साहेब आज मोर्चा काढला प्रमुख मागणी की गेल्या दहा वर्षांपासून आंदोलन करतायत आतापर्यंत त्या काही घेतल्या आंदोलन पूर्ण भारतामध्ये दहा वर्षापासून चालू आहे आणि याची दखल सरकारने घेतलेली आहे दोन वेळ पंतप्रधानांशी डिटेल चर्चा झालेली आहे त्यानंतर तीन वेळ वित्तमंत्र्याशी चर्चा झाली आहे आणि श... आ, एक वेळ संमंत्राची चर्चा झालेली आहे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन झालेले आहेत ब्युरोक्रॅसीमधले सगळ्या टॉप ब्युरोक्रॅट्सी च्या समोर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन झालेले आहेत सगळे ॲमिकेबल आहेत पण अजून आम्हाला रिझल्ट मिळाला नाही मागच्या एकोणीस ऑगस्टला मंत्री महोदयांनी आम्हाला मिटिंगला बोलावलं आणि सांगितलं की मी तुमचं काम करतो आहे त्यांनी हे सांगितलं पण त्यानंतर आज एक महिना उलटून गेला तरी काही झालं नाही म्हणून आम्ही आता जास्त थांबू शकत नाही संपूर्ण भारतामध्ये पेन्शनरांमध्ये प्रचंड रोष आहे प्रचंड नाराज आहेत लोक सरकारवर आणि प्रशासनावर आणि म्हणून आज चोवीस उद्या पंचवीस आणि सव्वीस या तीन दिवशी भारतभर प्रत्येक कार्यालयावर आणि त्याचप्रमाणे ई पी एफ ओच्या आर पी एफ सीच्या ऑफिसेसवर मोठे मोठे मोर्चे नेण्यात येणार आहेत आता आज उद्या आणि परवा हे तीन दिवस पूर्ण भारतभर आज राष्ट्रीय संघर्ष समिती भारत गाजवून सोडणार आहे आपल्या मागण्यांसाठी आणि ई पी एफ ओचा निषेध करणार आहे काय असणार का आहे प्रमुख मागण्या काय आपल्या आमच्या प्रमुख मागण्या आहे की ज्या लोकांनी आतापर्यंत आयुष्यभर पैसे भरून त्यांची पेन्शन जर अकराशे सत्तर रुपये ॲव्हरेज आहे ती वाढवून साडेसात हजार रुपये आणि मागाई भत्ता करावी सगळ्या जितके ए पी एसचे लोक आहेत पेन्शनर्स आहेत त्यांना पत्नीला पत आरोग्य सुविधा अठ्ठावन्नच्या वर्षापासून मोफत देण्यात याव्या वयाच्या अठ्ठावन्नपासून आणि जो उच्च पेन्शनचा जो निर्णय सुप्रीम कोर्टाचा आहे त्याची अक्षरशः अंमलबजावणी करून त्यात कुठलाही भेदभाव न करता सर्वांना ती सुविधा उपलब्ध दे करून द्यावी कारण ते पैसे भरून पैसे घेण्याचा विषय आहे आणि ज्या लोक ई पी एसमध्ये सामील करून घेतल्या गेले नाही त्यांना कमीत कमी पाच हजार रुपये पेन्शन द्यावी या सगळ्या चार मागण्या आमच्या आहेत आणि या चार मागण्या घेऊन आम्ही भारतभर भांडतो आहे आता जर याच्यापुढे आमचं काम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे कारण सगळ्यांनी आश्वासनं तसे दिलेत पण आश्वासनाचं दिले। पूर्तता आश्वासना होईपर्यंत काही करण आहे म्हणून आमची अशी भूमिका राहणार आहे की जर आमचं काम आता झालं नाही तर हे आंदोलन अतिशय तीव्र होईल आणि मग त्यात सरकारची साख जाईल बदनामी होईल याची आम्हाला चिंता राहणार नाही आम्हाला आमच्या जीवाची पर्वा राहणार नाही Thank you.